या ठिकाणी भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार, सर्वांचे आवडते बाळ्यामामा म्हात्रे अर्थात सुरेश म्हात्रे हे आज लोकसभेसाठी अर्ज भरतायत. या अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाबरोबर आघाडीत असणारे सर्वच पक्ष, त्याचबरोबर शेतकरी संघटना असेल किंवा आर पी I secular पक्ष असेल, जे जे भारताच्या संविधानाला आणि लोकशाहीला मानतात, ज्यांचा इथल्या सर्व जातीयतेवर राष्ट्रीय एकात्मतेवर विश्वास आहे, अशा सगळ्या जाती धर्मातले लोक बाळ्यामामा यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये भाजपाने ज्या पद्धतीनं सगळ्या जाती धर्मातील जनतेची फसवणूक केलेली आहे, भारत देशाची लूट केलेली आहे, मग इलेक्ट्रल बॉन्ड असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत बनवलेले कायदे असतील, शेतकऱ्यांनी देखील आत्महत्या केलेल्या आहेत, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही, सगळ्या गोष्टींचा बोजवारा झालेला आहे. त्यामुळे भाजपाला यावेळी हद्दपार करण्यासाठी, लोकशाहीमध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी बाळ्यामामा यांना समर्थन देण्यासाठी सगळ्या जाती धर्मातील सगळ्या पक्ष संघटना, राजकीय पक्ष या ठिकाणी आलेला आहेत. आणि आम्हाला विश्वास आहे की भिवंडी लोकसभेमध्ये बाळ्यामामा म्हात्रे हेच विजयी होतील आणि त्यांचा विजय हा खऱ्या अर्थानं भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जनतेचा विजय असेल, हे आम्ही ठामपणे सांगतो.